नमस्कार मी हर्षा लाड हा मी पैसे मला हात ना लावायचा मी उडी मारणार लागे मी उडी मारणार अजिबात नाही उडी मारू में? मी मारू? या, या मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष माझी नाही तुम्ही जर ह्या ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अहवाल गरीब लोकांना घर दिलेली नाहीयेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रामध्ये म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीए ची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतला कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायका पड कपडे घे मला हात लावायचं नाही मी वारना उडी मारणार कोण मला मारणार आहे मला कोण मारणार आहे घे उमेश वाट काय पाहिजे तुला सांग पैशांचा हाडांचा चाहा नोट नोटांचा भंडार उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या काळूवरचं लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ते सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून माय पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत गे देते तुला गे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलं नाही हे थांबवणार नाही उप मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरात सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही माझे पुरावे